हाय, हॅलो, नमस्कार. मधुराज कुक अँड क्रिएशनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. म्हणजे ही रेसिपी ज्यापासून बनवतात त्याच्यापासून खूप रेसिपी आहेत, पण ही माझ्या डोक्यात शिजलेली ही रेसिपी आहे. म्हणजे ही वेगळी रेसिपी आहे. करून पहा, खूप छान झाली होती. आणि याला काय नाव द्यायचं ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. थांबा थांबा, जाऊ नका. लक्षात आलं ना? हो, सुरण आहे हे. सुरणापासून मी ही वेगळी रेसिपी केलेली आहे. तुम्ही करा आणि मला सांगा की कसे झाले होते. आता काय साहित्य घेतले ते बघू. अर्धा किलो सुरण घेतले, हळद घेतले, मीठ घेतले, लाल तिखट घेतले, काळं तिखट पण घेतलेलं मी, छान चव लागली म्हणून. आणि भरपूर असे कोथिंबीर घेतले, एक बाऊल कोथिंबीर घेतले आणि अद्रक लसूण घेतलेले. लसूण बारीक आहे केलेलं आणि अद्रक असं क्रश केलं, म्हणजे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आता सुरण मी धुवून स्वच्छ घेतलेले, माती खूप होती त्याला आणि एकदम प्लेन मिळालेले नाही, त्यामुळे त्याच्यावरचं साल काढायला खूप त्रास झाला काढायला. ते धुवून घेतलं, हाताला थोडंसं तेल लावलं, ते हाताला खाज सुटती म्हणतात म्हणून, आणि त्याच्यावरचं साल काढून घेतलं. थोडंसं पहिल्यांदा सालकटरने काढलं, त्याच्यानंतर चाकूनी काढून घेतलं. सुरुवातीला मी कापच करून घेतले, तर म्हणजे सुरणाचे काप करतात तसे काप करून घेतले. चला तुम्हीही मला मदत करा पाहायला हो, आणि नंतर करायला आणि मला कमेंटमध्ये सांगायला की कशी झाली होती रेसिपी. मी आता एकदम पातळ त्याचे काप करून घेणार आहे. आणि जे तुम्हाला मी सर्व साहित्य दाखवले, म्हणजे जे तिखट मीठ ते सर्व त्याला लावून घेणार आहे. कारण कसं अर्धा तास पाऊण तास तरी मी ते ठेवून दिलं होतं, त्याच्यामध्ये सर्व ते तिखट मीठ मसाला सर्व मुरावा आतमध्ये म्हणून. आता हे सर्व दाखवलेलं मी सर्व त्याच्यात टाकून घेणार आहे. तिखट मी दाखवताना जास्त दाखवलेले, पण मी निम्म निम्मच टाकलेले, म्हणजे 2 चमचे होतं, 1 चमचा टाकलेला असेल. तुम्हाला जेवढं प्रमाण घ्यायचं तिखटाचं ते घेऊ शकता तुम्ही, म्हणजे तिखट कमी किंवा जास्त. आणि मी काय केलं होतं की एक बटाट्याचं साल काढून पण बटाटं घेतलं होतं, कारण म्हणलं बघू की बटाटं टाकून पण कशी चव लागते ते, एक ट्राय करून बघितलं होतं. तर दोन्ही मिक्स एकदम छान झालं होतं. मला दाखवता नाही आलं कारण मी मिक्सरवर बारीक करताना ते घेतलं होतं. आता कोथिंबीर भरपूर मी टाकून घेतलेली आहे, एक बाऊल कोथिंबीर घेतलेली. आणि याच्याबरोबर मी काय केलेलं आहे, माझ्याकडे घरकुल मटण मसाला होता, तोही मी थोडासा टाकला होता. म्हणलं बघू की एखाद्या मसाल्यामुळे कशी चव लागेल ते. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल, आता घरकुल मटण मसाला सर्वांकडे असेल असं काही नाही, त्यामुळे जो अवेलेबल आहे चिकन मसाला किंवा बिर्याणी मसाला, कोणताही मसाला तुम्ही टाकू शकता. त्यांनी खूप छान चव अशी वेगळी आली होती. तुम्हीही टाका एखादा मसाला कोणताही, आणि म्हणजे नॉनव्हेजचा टाका. आणि ते मी थोडं मुरवू दिलं होतं अर्धा पाऊण तास. त्याला असं थोडंसं लक्षात आलं होतं की एकदम पाणी सुटल्यासारखं पाणी सुटलं होतं. आता मी गरा घेतला आहे आणि तांदळाची पिट्टी घेतली. म्हणजे माझ्याकडून जास्त झालं होतं का झालं, तुम्ही ह्याच्यातले दोन्हीही निम्मं निम्मं घ्या, कारण मला कापच करायचे होते सुरणाचे, पण ऐन टायमाला मी असं प्लॅन चेंज केला आणि असं करून पाहावं असे म्हणून त्यामुळे मला जास्त झालं ते, तुम्ही निम्मं निम्मंच घ्या. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले. थोडं मिक्सरवर बारीक करताना मी त्याच्यात तांदळाची पिट्टी आणि गरा पण टाकून आणि एक बटाट्याचे साल मग म्हणल्यासारखं मी त्यात मिक्स करून बारीक करून त्याचे असे गोल गोळे करून घेतले आणि ते जे पिट्टी तांदळाची पिट्टी आणि गरा होता त्यात मी ते घोळून घेतले आणि त्याला पूर्ण ते ओलसर असल्यामुळे छान त्याला ते पिट्टी आणि गरा छान लागला आणि एकदम छान झाले होते असं घोळून घेतलं. आणि गॅसवर मी कढई ठेवली होती गरम तेल करायला आणि हे मी तळून घेतलं. आणि काय केलं मी की मध्यम आचेवरच एकदम छान, म्हणजे टाईम लागला पण एकदम कमी आचे म्हणजे मध्यम आचेवर मी तळून घेतलं. का त्याच्यामुळे काय झालं, मध्यम आचेवर तळल्यामुळे आतपर्यंत ते तळलं गेलं, त्यामुळे आतमध्ये कच्चं राहिलं नाही, एकदम एकदम क्रिस्पी झालं होतं एक म्हणजे. आणि मध्यम आचेवर तळायचं, लाल होईपर्यंत छान असं तळलं होतं. लाल होईपर्यंत इतकं छान तळलं गेलं की आणि दुसरी गोष्ट म्हणजे मध्यम आचेवर तळल्यामुळे जो गरा किंवा तांदळाची पिट्टी होती ती तेलात पसरली नाही, त्याला चिटकून राहिली. तेच जर फुल गॅस असता तर पूर्ण निष्ठलं असतं, पण निष्ठलं नाही, एकदम छान त्यालाच राहिलं आणि त्याच्यामुळे ते पण तळलं गेलं आणि इतकं छान रेसिपी झाली होती. आता ही तळलेले माझं, त्याच्यामुळे मी काढून घेते हे. आणि आपली इडलीला चटणी करतो तशी मी चटणी करून घेतली, ती नंतर दाखवते तुम्हाला. आणि त्याच्याबरोबर खाल्ली, अप्रतिम झाली होती, इतकी मस्त झाले की म्हणजे खरंच करून पहा तुम्ही आणि सांगा मला कमेंटमध्ये. आणि ह्याला काय नाव द्यायचं ते पण मला कमेंटमध्ये सांगा. त्या चटणीबरोबर खूप छान झालं होतं. आणि सुरणाच्या काप असतात ते जर आतून थोडेसे म्हणजे मऊ होतात परत त्याच्यामुळे हे शेवटपर्यंत क्रिस्पी राहिले. करून पहा तुम्ही. चटणी अशी केली होती त्याच्याबरोबर, आपली इडलीबरोबर चटणी करतो तसं. आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि सर्व व्हिडिओ पहा. धन्यवाद.